लढवतोय आणि भारतीय जनता पक्षाचं
छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर नगरपालिकेच्या उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच भाजपमध्ये वादाची ठिणगी पडली आहे आणि त्याला कारण ठरलं आहे दोन गटात उफाळलेला वाद. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आणि तालुक्यातले काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत. नेमकं काय भूमिका आहे आणि कधी तुमचं उमेदवारी डिक्लेअर होणार आहे, काय सध्या भाजपमध्ये सुरू आहे?
वैजापूर नगर परिषदेची होऊ घातलेली निवडणूक भारतीय जनता